सोमवारी सकाळच्या सुमारास माणगाव तालुक्यात नांदवी भांडवली गावच्या हद्दीत वनविभाग माणगावच्या सतर्कतेमुळे खैराच्या लाकडाची तस्करी करतेवेळी खैराच्या लाकडासह ट्रक जप्त करण्यात मोठं यश प्राप्त झालंय. गुप्तचर विभागाच्या मिळालेल्या माहितीनुसार वनरक्षक DB Niwate यांनी एक ट्रकचा पुरार फाटापासून पाठलाग करत भांडवली गावच्या हद्दीत संशयास्पद ट्रकला थांबवून सदरील ट्रकची तपासणी केली असता ट्रकमध्ये लपवून खैराची तस्करी होत असल्याची बाब समजताच वनक्षेत्रपाल प्रशांत शिंदे वन विभागाच्या टीमसह तात्काळ सदरील ठिकाणी पोहोचून खैराच्या लाकडानं भरलेला ट्रक ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाईला सुरुवात करण्यात आली. बऱ्याच दिवसांपासून माणगाव तालुक्यात ठिकठिकाणी रात्रीच्या अंधारात खैराची चोरी करून अंधाराचा फायदा घेत खैर लंपास करण्याच्या घटना घडत असल्याची माहिती पसरली होती. मात्र वनविभाग माणगावकडून या मोठ्या कारवाईमुळे निश्चितच तालुक्यातील खैर सागवान आणि मौल्यवान झाडांची अवैधरित्या तोड करून तस्करी करणाऱ्यांचं धाबं दणाणलंय. तसंच वनविभाग माणगाव मार्फत खैर व इतर मौल्यवान झाडांची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या माफियांना चपराक बसवण्यास वनविभाग माणगाव सज्ज असल्याचं यांनी केलेल्या धडक कारवाईचं चोहीकडून कौतुक करण्यात येत आहे.